आणि हळूवार तो दरवाजा खोलला. दरवाजा खोलला तसा जोरात बोंबलला. आणि बोंबललं कसं, बोंबललं की आवाज स्टॉप झाला. बोंबलू खूप लागला पण आवाज एक शब्दही बाहेर नाही आला. कारण की याने जे रूममध्ये पाहिलं होतं ते बघून हा पूर्णपणे शॉर्ट झाला होता. याचा जो बाप आहे, याचा बाप बाजावर बसलेला होता आणि या कोपऱ्यामध्ये एक बाई बसलेली होती, जिनं आपले पूर्ण केस असे मोकळे सोडलेले, नाकामध्ये एवढी मोठी नथ, कानामध्ये सोन्याचं एकदाणी, दंडकडे, सगळे काही जे काही सोनं नाणं असतं सगळं त्या बाईच्या अंगावर होतं. एवढं मोठं कुंकू, हिरवंगार लुगडं आणि त्या कोपऱ्यामध्ये एका पाटावर बसलेली आणि ती आणि तो म्हातारा बोलताय. आणि ती बाई होती कोण? आर मंडळी, एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की तुमच्या घरातला एखादा व्यक्ती वारलेला आहे, त्या व्यक्ती वारल्याच्या नंतर तुम्हाला कधी असा भास झालाय का की तो व्यक्ती आमच्यासोबत बसतोय, आमच्याकडे बघतोय, आमच्याशी गप्पा मारतोय, असा कधी कुणाला भास झालाय का? होऊ शकतो ना. ज्या माणसाचा एखाद्या माणसामध्ये जिव्हाळा असल्याने तो अचानक वारला तर त्या माणसाला असे भास होऊ शकतात. आणि हे भास कोणाकोणाला झालेत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण की आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी थोडी थोडी त्याच टाईपची आहे. पण या स्टोरीमध्ये मला एक कळत नाही की भ्यावं की आनंदी व्हावं. कारण की जेव्हा मी ही स्टोरी वाचू लागलो त्यावेळेस या स्टोरीने माझ्या डोक्याचे सगळे अंजर पंजर ढिले केले भाऊ. लय भयानक होती, इतकी भयानक स्टोरी आयुष्यपत कोणासोबत असं होऊ नये. आता या स्टोरीमध्ये भास म्हणावं की अक्षरशः ती गोष्ट झाली असं म्हणावं. कारण की पुढं पुढं जेव्हा तुम्ही ऐकसाल तेव्हा तुम्हाला स्वतःच कळेल मी आता का बडबडतोय. तर चला उशीर न लावता स्टोरीला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, एक गाव असतं. त्या गावामध्ये एक माणूस असतो जो की धनाने आणि मानाने दोन्ही गोष्टीने मोठा असतो, पण मनाने जास्त काही मोठा नसतो. पण मान आणि धन दोन्ही गोष्टी त्याला येतात. त्याचं काम असं असतं की ना किसी का खाओ ना किसी को खाने दो. आणि ज्या काही गोष्टी सार्वजनिक आहेत त्याच्यामध्ये थोडी थोडी मदत केली पाहिजे. देवाने आपलं पाप झाकले पाहिजे म्हणून ते थोडंफार पुण्य केलं पाहिजे, अशा टाईपचा तो माणूस होता. एक दिवस त्याच्या शेतामध्ये त्याला जेसीबीचं काम होतं, म्हणजे की त्याचा जो संत्र्याचा मळा होता तो मळा त्याला काढायचा होता शेतामधून आणि त्या जागेवर डाळिंबाचा मळा लावायचा होता. त्यामुळं त्या माणसाने गावामधली एक जेसीबी घेतली आणि आपल्या शेतामध्ये गेला. आता त्याला आई नव्हती, त्याला फक्त वडीलच होते. वडिलांचं वय 70 ते 75 असा असावं आणि ते आजारी पडले होते. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले त्यांना ठीक करण्याचा, पण ते काय ठीक होत नव्हते. आणि 10-12 वर्षाच्या, म्हणजे 10-12 म्हणतोय, 10-12 नाही, 2 किंवा 1 वर्षाच्या नंतर त्यांचाही तिकीट कटणार होतं, कारण की ते खूप थकले होते आणि बाजावर पडले होते. बरोबर त्यांना बोलताही येत नव्हतं आणि चालताही येत नव्हतं. त्यांचा टॉयलेट वगैरे 1 नंबर 2 नंबर आहे ते सगळं जागेवरच व्हायचं. अशी त्यांच्या वडिलाची अवस्था होती. आणि त्यांची आई वारलेली. त्याच्या आईची समाधी त्याच शेताच्या काठाला होती ज्या शेतामध्ये याचा संत्र्याचा मळा होता. आणि बस इथूनच याच्या लाईफमध्ये उलटी घडी फिरायला चालू होते. घडी घडी घरी नाही, उलटी घडी फिरायला चालू होते. हा जेसीबी घेऊन शेतामध्ये जातो संत्र्याचा मळा काढण्यासाठी आणि संत्र्याचा मळा काढता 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 त्या जेसीबीच्या ड्रायव्हरच्या चुकीमुळं त्याच्या ज्या आईची समाधी होती ती फुटल्या जाते, म्हणजे तिला धक्का लागतो त्या जेसीबीच्या खोऱ्याचा आणि ती समाधी अर्धी टिचती आणि एक कोपरा फुटून असा बाजूला पडतो. तर हा त्या ड्रायव्हरला थोडासा शिवीगाळ करतो, त्याच्यावर धावतो, म्हणतो तू काय आंधळा आहेस का, असा कसा ड्रायव्हरच आहे, त्या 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 करून त्या तिथं त्यांचं मॅटर मिटतं. आणि मनातल्या मनात तो त्या समाधीपाशी जातो, पाया पडतो आणि म्हणतो की आई चुकी झाली, मला माफ कर, मी हे उद्या बरोबर करून घेतो. असल्या टाईपची माफी मागून तो तिथून निघून गेला. आता जेव्हा ती समाधी तुटली त्याच वेळेस जे याच्यासोबत घडणार होतं ते थोडं विचित्रच होतं. पहिली घटना या माणसासोबत अशी झाली की जेव्हा हा घरी बाईकवर येऊ लागला त्यावेळेस बाईकवर नॉर्मली चालता चालता याचे दोन्ही टायर ॲटोमॅटिकली जाम झाले आणि हा गाडीवरून खाली पडला. उठल्याच्या नंतर बघतो तर त्याच्या मागं जो माणूस आहे तो माणूस देखील पडलाच होता. तो माणूस म्हणतो की शाहूकार काय झाले, आपण गाडीवरून खाली पडलो का, का ब्रेक दाबले एवढे? हा म्हणतो की यार मी नाही ब्रेक दाबले, गाडीचे टायर ॲटोमॅटिक जाम झालते, मी अजिबात ब्रेक दाबले नाही. आणि तिथं पेंड अडकल, चिखल अडकल असं कोणतीही जागा नव्हती, एकदम क्लिअरली रस्ता, जी पांदण असते उन्हाळ्याची तशा टाईपची. त्यांनी दोन्ही टायर फिरून पाहिले, अलगद फिरले. हा पूर्ण कन्फ्युजन झालं काय माझ्यासोबत. हा घरी आला. घरी आल्याच्या नंतर बायकोला म्हणला की बाई जेवायला वाढ, लेकरा बारांना जेवण घेऊन घाललं. आणि सगळं जेवल्याच्या नंतर याला आठवण यायची की याचा बाप पण आहे आणि हा याच्या बापाला सुद्धा मग नंतर उरलं सुरलं खाऊ घालायचा, असा तो माणूस होता. पण याचं जे हे कृत्य आहे हे कृत्य गावामध्ये माहीत नव्हतं, कारण की ज्या माणसाजवळ खूप जास्त पैसा आहे त्या माणसाच्या डीप लाईफमध्ये जाण्याची हिंमत जास्त कोणी करत नाही, तसं या माणसाचं होतं. आणि हा वर वर वरून थोडी थोडी मदत करायचा, त्यामुळे याला मानसुद्धा होता गावामध्ये. तर रोजप्रमाणे जेव्हा यांची पूर्ण फॅमिली जेवते आणि जे उरलं सुरलं खाणं जेवण वगैरे असतं ते एका ताटामध्ये घेऊन याची बायको तिच्या सासऱ्याच्या रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्याच्या नंतर तिचा सासरा त्या बाजूवर पडल्या जागी हसू लागला, जो की 6 महिन्यापासून हसत नव्हता. हसू लागला, त्याच्या डोळ्यामध्ये थोडं थोडं पाणी होतं. आता ही कन्फ्यूज, असं झालं काय? हिने ते ताट तिथं ठेवलं आणि असे कमरेवर हात ठेवले, काय रोग आलाय का तुला हसायला थेरड्या? त्याची सून त्याला बोलती, काय रोग आलाय का तुला हसायला असं थेरड्या? हा काय मस्करी सुचते का तुला? घागीळ, अरे किती दिवस वाचणार आहेस, मरकी लवकर, कामचा रगात पिऊन मरणार आहेस, अशी त्या बिचाऱ्याची सून त्याला बोलते. आता हे काय बोलणं म्हणजे ठीकठाक नाही, कारण की जे कर्म ही करतीये हेच हिला या जीवनामध्ये भोगावं लागणार हे हिला माहीत नव्हतं. पण तिथं ती हसते. हसल्याच्या नंतर तिचा तो सासरा आहे बाजार पडलेला असा हसू लागला आणि डोळ्यामध्ये थोडं थोडं अश्रू होते. तो तिच्याकडे असा कलून बघतो आणि अशी मान हलवतो फक्त, तो काही जास्त बोलत नाही.
ती तिथून बाहेर निघून जाते. निघून गेल्याच्या नंतर सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर जे सकाळचं जेवण असतं ते नेऊन देण्यासाठी पुन्हा ही याची सून ते ताट घेते आणि त्या रूममध्ये जाते, ज्या रूममध्ये तो म्हातारा त्याचा बाप पडलेला असतो. तिथं गेल्याच्या नंतर बघते तर ही तनफन तनफन नागिनीसारखी करते, कारण की जे संध्याकाळी जे ताट तिथं ठेवलं होतं ते ताट तशाला तसं होतं, त्याने जेवलं नव्हतं. आणि न जेवल्यामुळं ती तनफन तनफन करू लागली की ते तेवढं जान झालं, नाहीतर आमचा टॉमी राजा कुत्रं तेवढं खात होतं, ते जगत होतं, तुझ्यामुळं त्याला उपाशी राहावं लागलं, अशी त्याला टोमणे देतो. म्हणजे याचा अर्थ असा की कुत्र्याच्या नावच्या भाकरी ही सासऱ्याला चारते, अशा टाईपचा तो कार्यक्रम झाला होता. तर तो सासरा आत्ता पण हसू लागला. आता हसा हसल्याच्या नंतर तिला राग आला. तिने सकाळचं पण ताट घेऊन गेली आणि ते संध्याकाळी ठेवलेलं ते पण ताट घेऊन गेली आणि तिकडे जाऊन कुत्र्याला टाकलं. कुत्र्याला टाकल्याच्या नंतर संध्याकाळ होते. संध्याकाळ झाल्याच्या नंतर हा पुन्हा घरामध्ये येतो सकाळची सगळी कामं वगैरे करून आणि म्हणतो, ए ते म्हातारं जेवलं का नाही ग? त्याची बायको म्हणते, नाही जेवलं, तसंच हे बाजावर पडून नुसतं हसत राहिले. मग ते नुसतं हसत राहिले असं बोलणं ऐकल्याच्या नंतर त्याचा लेक स्वतः त्या रूममध्ये दरवाजा उघडतो आणि जातो. गेल्याच्या नंतर पूर्ण शॉक होतो. त्याचा बाप बाजावर ताटपणे बसलेला होता आणि जेव्हा याचा लेक त्या रूममध्ये गेला त्यावेळेस त्याचा बाप याच्याकडे टक लागून बघू लागला आणि असा बोलला की जसा तो नेमकाच 50-55 वर्षाचा असावा. काय रे श्याम्या, आलास का? ये की बस. अरे तुझी बायको बरोबर वागत नाही र. हा काय, मी गेले तेव्हापासून काय ज्याच्या बिघडला काय? आता जेव्हा तो म्हातारा असा बोलला, याने रूमचा दरवाजा पटकर बंद केला, आला बाहेर आणि गुंडीभर पाणी पिलं. हार बळला आणि बाजावर बसला. पाणी पिऊन AC चालू असून पंखा चालू असून याच्या डोक्यातून घाम पटपट खाली गळू लागला. आता हे त्याच्या बायकोनं बघितलं. त्याची बायको जवळ आली, म्हणली, काय हो, काय झालंय तुम्हाला आणि इतक्या वाऱ्यात सुद्धा तुम्हाला इतका घाम काय येतोय? तो म्हणला, अगं बाबा. ती म्हणली, काय झालं, मेलं का काय ठेरड? तो म्हणला, नाही ग, अगं बाबा निव्वळ आईसारखी बोलतायत, आई जशी बोलत होती ना सेम तसं बाबा बोलतायत. असं म्हणल्याच्या नंतर त्याच्या बायकोची फाटली. फाटल्याच्या नंतर ही सुद्धा कन्फर्म करायला त्याच्या रूममध्ये गेली. दरवाजा उघडला, मदत केली. आता यावेळेस त्याचा बाप बाजावर नव्हता, खाली बसला होता. एक छोटासा आरसा होता फुटलेला, तो आरसा असा समोर ठेवलेला आणि एक मोडका तोडका कंगवा होता. बाई कशी बसती, एक मांडी अशी आडवी घालून, एक मांडी अशी उभी घालून आणि इसरते आपलं डोसकं, त्या टाईपचं तो म्हातारा इचरू लागला. आणि इचरता इचरता म्हणले, काय गा गीते, कशी दिसते आम्ही, सांग बरं एकदा. ती आश्चर्याने अशी एक ताट उभी राहिली, अशी शांत, जशी सासू पण उभी राहते तशी, आणि नुसती त्या म्हाताऱ्याकडे बघू लागली, तिच्या सासऱ्याकडं. काय रोग आलाय का तुला असा मला बघायला? हा, भीती वाटायला लागली मला. हा, मी गेलो म्हणजे काय तुला काय वाटलं? तुझं राज्य झालं या घरावर सगळं. माझ्या नवऱ्याकडं तू याच्यासारखं बघतीयस, कुत्र्यासारखं. हा, कुत्र्याच्या भाकरी माझ्या नवऱ्याला घालतीयस. हा, माजली का होय का तू? हा, तुझ्या बापाने तर काय गड्डा दिला नाही तिकून, इथे येऊन माझंच खायलीस आणि माझ्याच नवऱ्याला असा वनवास. लाज वाटते तुला? सासरा आहे ना तुझा. बाहेर रे बाय. त्याने तसं बोललं की ही पण बाहेर आली, ही पण नवऱ्याच्या शेजारी बसली. बसल्याच्या नंतर दोघंही घामाजोगी. घामाजोगी झाल्याच्या नंतर 5 ते 10 मिनिटं तिथे शांततेने बसले असतील की तेवढ्यात त्याच्या बाबाचा रूमचा दरवाजा खोलतो, टर अशा आवाजामध्ये, आणि त्याचा म्हातारा बाहेर येतो. जो म्हातारा 6 महिन्यापासून बाजावर पडलेला होता, त्या म्हाताऱ्याला बोलताही येत नव्हतं, त्या म्हाताऱ्याला व्यवस्थित दिसतही नव्हतं, तो म्हातारा जेवणही व्यवस्थित करत नव्हता. तो म्हातारा आज अचानक रूमच्या बाहेर आला, एकदम ताट पद्धतीने. त्याचे डोळे पूर्णपणे हिरवेगार दिसू लागले आणि कपाळावरच्या ज्या आठ्या वगैरे पडलेल्या असतात ना, त्या पण पूर्ण क्लीन झाल्या होत्या. त्याच्या चेहऱ्यावरच्या ज्या झुरळ्या वगैरे असतात त्या पूर्णपणे गेल्या होत्या आणि चेहरा असा वाटू लागला की 35 ते 40 वर्षाच्या तरुण माणसाचा असतो त्या टाईपचा. बाहेर आला, दाढी वगैरे सगळी पांढरी बरं का, डोक्यावरचे केस वगैरे सगळं टकलं वकलं ते तसाच, पण स्किन त्या टाईपची झाली होती आणि जे हाडकाला कातड जाऊन भिडलं होतं ते सुद्धा आता थोडंसं फुगलं होतं. आला म्हातारा बाहेर. आल्याच्या नंतर या दोघांकडे बघतो, भूक लागली मला, मटण आणरा जाऊन. व्हॉट असं म्हणल्याच्या नंतर त्याचा पोरगा पटकर उठला आणि बाजारामध्ये गेला. बाजारात गेला की पटकर त्याने 1 किलो मटण आणलं. मटण आणल्याच्या नंतर तो घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर ज्याची बायको ज्या जागेवर बसली होती ना, ती त्याच जागेवर बसली होती आणि हा म्हातारा तिच्यासमोर असाच उभा तिच्याकडे बघतोय एक टक हम्म, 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 अशा टाईपचा. हा खूप भिलेला. मटण आणलं, असा शेजारी शेजारी उभा राहिला, मटण असं. तर म्हातारा म्हणतो, मला काम सांगतो हावर रश्याम्या, मला काम सांगतो, माजला तू, बायको काय नुसती खाऊन टार व्हायला दिली काय तुला करून? त्या भावानीला सांग बनवायला मटण, आता कच्चा तोडून खाईल तुम्हाला मी. त्याची सून उठते, मटण घेते, किचन रूममध्ये जाते, भीत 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 मटण बनवते. मटण बनवल्याच्या नंतर ताटामध्ये वाढून आणते एका वाटीमध्ये छोट्याशा, आणि चपाती आणते, वाढते. म्हातारा खाली बसतो.
गेले 15 वर्ष झाले मी उपाशी हाय आणि तुम्हाला इथं वाटीमध्ये मटण देतेस? सगळं आण, बघून ठुई इथं. सगळं बायको त्याची आणते, बघून तिथं ठेवते. हा एक घास बुडवतो, तोंडामध्ये घालतो. घातल्याच्या नंतर कसली पानसट भाजी केली आहे तू. अगे तुझ्या माईनं काही शिकवलं आहे की नाही? हा, इतकं बेकार स्वयंपाक, तुझ्या हाताची चव बदललीच नाही. मला वाटलं या वर्षामध्ये जराशी सुधरली असशील तू, लय बिघडली. अरे श्याम्या, तुला काय दिसतं रे हिच्यामध्ये? जराशी दिसायला धड नाही आणि वागायलाही धड नाही. तुला म्हणले हिला देश सोडून तुला चांगली देते बायको करून, लाज नाही रे तुला बी. एवढं तो म्हातारा बोलतो की त्या पठ्ठ्याची बायको रडायला चालू. रडायला लागले की पुन्हा बोलतो, ए आवाज बंद, नाही तर बात्तीशी बाहेर काढून हातात देईन तुझ्या. गप, खाऊ दे मला सुखाना. इतकं बोलून अक्षरशः त्या म्हाताऱ्याने ते 1 किलो मटण खाल्ला. आता रश्श्याला हात लावला नाही त्याने, फक्त त्या मांसाचे जे पीस असतात तेच कचा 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 तोडून खाल्ले. आणि त्याच्या बायकोने त्या 1 किलो मटणाची भाजी पण नव्हती केली, थोडीच भाजी केली होती. तर ही तिथून उठला म्हातारा, मधात गेला आणि ते कच्चं मटणसुद्धा खाऊन टाकलं. खाल्ल्याच्या नंतर आला, जी हाडकं असतात ना खातात, ते हाडूक काढला आणि जोरात त्याच्या बायकोवर फेकलं. आणि ज्या रूममध्ये त्याला ठेवलं होतं त्या रूममध्ये तो गेला. रूममध्ये गेल्याच्या नंतर रात्री 3 ते 3:30च्या दरम्यान या पठ्ठ्याला आवाज यायला चालू झाले. हा उठला. उठल्याच्या नंतर हळूवार त्या रूमकडे गेला की आवाज येत आहेत का असे, कारण की आवाज असे येत होते दोन माणसं बोलल्यासारखे, जसे की एखादी बाई किंवा एखादा माणूस, अशा टाईपचे आवाज त्यांना येऊ लागले. याला वाटलं की काहीतरी वेगळं मॅटर आहे, आपण जाऊन बघावं. हा गेला. गेल्याच्या नंतर याने हळूवार तो दरवाजा खोलला. दरवाजा खोलला तसा जोरात बोंबलला. आणि बोंबललं कसं, बोंबललं की आवाज स्टॉप झाला. बोंबलू खूप लागला पण आवाज एक शब्दही बाहेर नाही आला, कारण की याने जे रूममध्ये पाहिलं होतं ते बघून हा पूर्णपणे शॉर्ट झाला होता. याचा जो बाप आहे, याचा बाप बाजावर बसलेला होता आणि या कोपऱ्यामध्ये एक बाई बसलेली होती, जिनं आपले पूर्ण केस असे मोकळे सोडलेले, नाकामध्ये एवढी मोठी नथ, कानामध्ये सोन्याचं एकदाणी, दंडकडे, सगळे काही जे काही सोनं नाणं असतं सगळं त्या बाईच्या अंगावर होतं. एवढं मोठं कुंकू, हिरवंगार लुगडं आणि त्या कोपऱ्यामध्ये एका पाटावर बसलेली आणि ती आणि तो म्हातारा बोलताय. आणि ती बाई होती कोण? याची आई. हे पाहिल्याच्या नंतर हा जोरात ओरडला. याचं ओरडणं बाहेर आलं नाही आणि ते पाहताच तो तिथं बेशुद्ध पडला.
सकाळ झाली, सकाळी तो तिथंच बेशुद्ध होता. त्या म्हाताऱ्याने त्याच्या बायकोला हाक मारली, ए गीते इकडे ये, तुझा नवरा इथं मेलाय, पलटाय उताना खार. ती बोंबलत रूमच्या बाहेर आली. त्याला उचललं. उचलल्याच्या नंतर तिने तिच्या माहेरी सांगितलं का असा असा प्रॉब्लेम आहे, असा असा आहे. मग तिच्या माहेरच्यांनी एक पुजारी आणला. तो पुजारी आणला. पुजारी आणल्याच्या नंतर तो जो म्हातारा आहे त्या म्हाताऱ्याला समोर बसावून त्याची शांती केली. आणि शांती केल्याच्या नंतर तो जसा नॉर्मली पहिले होता तसा त्याने त्याचं स्वतःचं अंग असं सोडलं आणि पलटा. आणि पलट्याच्या नंतर हा जो पुजारी आहे, पूजा वगैरे केली, हा म्हणला की तुमच्या जे आईची इच्छा वगैरे आहे ती काही राहिली होती का? तर हा म्हणला हो, आमच्या शेतामध्ये एक महादेवाचं मंदिर बांधायचं होतं. आईला वचन दिलं होतं, पण मधातच आई डेट झाली, त्यामुळं आम्ही काय बांधलं नाही. तर तो पुजारी म्हणला पटकन मंदिर बांधून घ्या, नाहीतर तुमच्या एका एकाच्या सगळ्या समाधीवर मंदिर बांधल्या जातील. त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून त्या शामराव शावकरांनी शेतामध्ये मंदिर बांधण्याचं काम चालू केलं. आणि मंदिर तिथं छोटंसं बांधलं, लई मोठं नाही पण नॉर्मली बांधलं. आणि तिथं जाऊन तो रोज पूजा करतो सकाळी की बाबा पुन्हा अशी प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. आणि जो तुम्हाला सुरुवातीला प्रश्न विचारला होता तो प्रश्न यासाठी विचारला होता की तुम्हाला भास होतात का एखाद्या व्यक्तीचे जे तुमच्या घरातला वारलेला आहे त्या व्यक्तीचे? होत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर अशीच इंटरेस्टिंग स्टोरी असतील तुमच्याजवळ तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक जीमेल ID दिलेला आहे, एक इंस्टाग्राम ID दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. ज्याच्यावर तुम्हाला सोपं पडेल ना त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. मी पुरेपूर प्रयत्न करेल त्या स्टोरीला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करण्याची आणि तुमच्यापुढे एका नव्या अंदाजामध्ये ठेवण्याची. तर चला तोपर्यंत राम राम.